seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात बदलता अंदाज देणार आहे. आपण बघतो की सध्या उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाळी परिस्थिती आहे. गारपीट पाऊस बऱ्याच भागात झालेला आहे. त्याचबरोबर आपण बघतो की अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदियाच्याही काही उत्तरेकडील भागात पावसास अनुकूल स्थिती आहे. सध्या आपण बघतो की बहुतांश धुळे जिल्ह्यामध्ये, जळगावच्या पश्चिमी भागात, थोडं नंदुरबारच्या पूर्व भागामध्ये, नाशिकच्या उत्तर भागामध्ये, काही अंशाने पश्चिम अहिल्यानगर आणि पश्चिम छत्रपती संभाजीनगर या भागात देखील पावसास अनुकूल स्थिती आहे. या ठिकाणी काही भागात गारपीट आणि पाऊस झालेला आहे. त्याचबरोबर अकोला, अमरावतीमध्ये देखील पावसास अनुकूल स्थिती असून काही विभागात हलक्या पावसाच्या सरी झाल्या आहेत. अशा प्रकारचे अनेक व्हिडिओ शेतकऱ्यांनी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला पाठवले आहेत. सीझनल मॅप बदलला असून हळूहळू आपण यापूर्वी सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात पावसाची नोंद होऊ लागली आहे. यामध्ये वर्धा जिल्ह्यामध्ये आणि सातारा, सांगली, कोल्हापूरमध्ये सरासरीच्या तुलनेत समाधानकारक पाऊस झाला असून या काळात मुंबईसह रायगड, पुणे, सोलापूर, सिंधुदुर्ग, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, सोलापूर, नांदेड आणि नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्यामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. पावसाची हजेरी आहे, परंतु सरासरीच्या तुलनेत पाऊस कमी आहे. मात्र आपण बघतो की यवतमाळ, गडचिरोली आणि धाराशिव या भागात अजून सरासरीच्या तुलनेत बराच पाऊस कमी आहे. मात्र आपण इतरही जिल्ह्यांमध्ये बघतो की अजून पावसाची हजेरी लागलेली नाही. त्यामध्ये रत्नागिरी, ठाणे, पालघर, नाशिक, अहिल्यानगर, धुळे, नंदुरबार आणि जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, परभणी आणि चंद्रपूर. मात्र आज याही काही जिल्ह्यांमध्ये पावसाची हजेरी लागल्यामुळे महाराष्ट्राचा पावसाळी मॅप बदलू लागला आहे. आपण आठवड्याची सरासरी जर बघितली तर 2 तारखेला जो आठवडा पूर्ण झाला यामध्ये मुंबईसह रायगड आणि सातारा, सांगली, धाराशिव, जालना, यवतमाळ, वर्धा या ठिकाणी आठवड्याच्या सरासरी पूर्ण झाली आहे. मात्र पुण्यामध्येही सरासरी कमी आहे. कोल्हापूरमध्ये 1 अंशाने कमी आहे. मात्र बाकी बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पावसाची नोंद अजून या आठवड्यात झालेली नाही. सिंधुदुर्ग, बीड आणि गोंदिया जिल्ह्यात पावसाची नोंद झाली आहे, परंतु पावसाचं प्रमाण कमी आहे. नागपूर, छत्रपती संभाजीनगर आणि कोल्हापूर या ठिकाणी सरासरीच्या जवळपास पाऊस पडला आहे. आपण बघतो की सध्या महाराष्ट्रामध्ये तापमान घसरलं आहे. काही ठिकाणी गारपीट, ढगाळ परिस्थिती वाढल्यामुळे हवामानात मोठे बदल झाले आहेत. उद्या देखील तापमान कमी असणार आहे. तीच परिस्थिती 5 तारखेलाही असणार आहे. 6 तारखेला महाराष्ट्राच्या उत्तरेकडून तापमान वाढू लागेल. 7, 8 प्रत्येक दिवशी तापमान वाढत जाणार आहे. आपण बघतो उत्तर भारताच्या काही भागात म्हणजे राजस्थान, मध्य प्रदेशचा उत्तरेकडील भाग, दिल्लीपर्यंत उष्णतेची लाट निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे थोडं हवामानात चढ उतार राहणार आहेत. जसं पावसाळी वातावरण 8-9 तारखेला किंवा 10-11 तारखेला पुन्हा तयार झाल्यास पुन्हा तापमान घसरण्याची शक्यता राहील. उद्या देखील महाराष्ट्रात अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाची नोंद होईल असा GFS मॉडेलचा अंदाज आहे. यामध्ये गारपिटीची आणि वादळी पावसाची शक्यता आहे. 4 तारखेला देखील GFS मॉडेलने महाराष्ट्रात जोरदार पावसाचा अंदाज विदर्भ आणि मराठवाड्याचा दक्षिणी भाग, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात दाखवला आहे. पावसाचं प्रमाण थोडं दक्षिणेला 5 तारखेला सरकेल असा अंदाज आहे. 6 तारखेपासून महाराष्ट्रातील पाऊस पुन्हा उघडणार आहे. 7लाही महाराष्ट्रात थोडी ढगाळ परिस्थिती, विरळ पावसाची शक्यता राहणार आहे, कारण पाऊस एकदम उघडणार नाही, परंतु मॉडेलनुसार तरी पावसाची उघडीप दाखवली आहे. 8 तारखेला आपण विरळ ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात असण्याची शक्यता व्यक्त करतो. 9 तारखेला पुन्हा हवामानात बदल होऊन महाराष्ट्रात पावसाची शक्यता वाढणार. 10 तारखेला देखील महाराष्ट्राच्या पूर्व भागामध्ये पावसाळी परिस्थिती असू शकते. संपूर्ण भारतातच पावसाळी परिस्थिती साधारण 11 तारखेला असण्याचा अंदाज आहे आणि त्याच पद्धतीचं वातावरण महाराष्ट्रामध्ये आणि संपूर्ण भारतामध्ये 12 तारखेला असणार आहे. त्यामुळे GFS मॉडेलने आपण यापूर्वी दिलेल्या अंदाजानुसार महाराष्ट्रातील सर्वच जिल्ह्यांमध्ये एप्रिल पाऊस नोंदवेल असा अंदाज आहे. आणि एप्रिलमधील पाऊस आवश्यक असतो, कारण यावर मान्सूनच्या पावसाचं वळण अवलंबून असतं. ECMWF मॉडेलनुसार देखील उद्या पावसाची नोंद महाराष्ट्रात होणार आहे. गारपिटीसह वादळी पाऊस उद्या देखील विदर्भाच्या काही भागात किंवा मराठवाड्याच्या काही भागात होण्याची शक्यता आहे. या मॉडेलनुसार 4 तारखेला पावसाचं प्रमाण कमी होऊ शकतं, विदर्भात थोडा प्रभाव राहील. 5 तारखेला मात्र या मॉडेलने प्रभाव कमी होताना दाखवला आहे. 6 तारखेलाही प्रभाव कमी झाला आहे. 7 तारखेला बंगालच्या उपसागरात एक वादळी परिस्थिती असेल. 8 तारखेला तिचं अस्तित्व असणार आहे. 9 तारखेला देखील या वादळी सिस्टमचा प्रभाव असेल. 10 तारखेलाही थोडा प्रभाव असण्याची शक्यता आहे. 11 तारखेला मात्र बंगालच्या उपसागरातच याचा प्रभाव कमी होऊ लागेल. 12 किंवा 13 तारखेला हवामानात मोठा बदल होतोय. पूर्वेकडून वातावरण बदलतंय आणि संपूर्ण भारताकडे एक पावसाळी वातावरणाचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. यापुढे हलका पाऊस, ढगाळ वातावरण असे एक प्रभाव पावसाळी महाराष्ट्रात पुढे देखील राहण्याची शक्यता आहे. साधारण 15 तारखेपर्यंत जर आपण अंदाज बघितला तर बीड, लातूर, सोलापूर, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यात पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. मात्र आज आपण बघितलं की जोरदार पाऊस <clears throat> Jalgaon, Dhule, नंदुरबारच्या काही भागात झालेला आहे, नाशिकच्या काही भागात होतोय. याचा अर्थ स्थानिक वातावरणाचा प्रभाव मॉडेलमधील अंदाजापेक्षाही प्रभावी राहण्याची शक्यता आहे. आता आपण बघतो आहोत की अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना आणि परभणी, नांदेड, वाशिम, हिंगोली, जळगाव, धुळेच्या काही भागात, अकोल्यापर्यंत आणि इकडे रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाळी वातावरणाचा अंदाज आहे. हे वातावरण रात्री थोडं बीड, परभणी, नांदेड, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, वर्धा आणि अमरावती, अकोला या काही भागात सरकण्याची शक्यता आहे. अगदी विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यात देखील याचा प्रभाव रात्री असण्याची शक्यता आहे. आपण एकूणच वातावरणात बदल बघतो. 3 तारखेला देखील आपल्याला पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा दक्षिणी भाग आणि विदर्भाच्या काही भागामध्ये जोरदार गारपीट आणि पावसाळी परिस्थिती उद्या देखील आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यामुळे वातावरण अजून संपलेलं नाही. जोरदार पावसाळी परिस्थिती काही विभागात तयार होणार आहे. आपण या ठिकाणी बघतो विदर्भ आणि सोलापूर, लातूरच्याही काही भागात जोरदार परिस्थिती अजूनही तयार होण्याची शक्यता आहे. 4 तारखेला देखील विदर्भाच्या काही भागात पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रात थोडी पावसाळी परिस्थिती असू शकते, परंतु 5 तारखेपासून मात्र या पावसाचा प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे.
आणि त्यामुळे 5 तारखेनंतर जवळपास 9 तारखेपर्यंत महाराष्ट्रात थोडीफार ढगाळ परिस्थिती निर्माण होईल, परंतु फारसं प्रभावी पावसाळी वातावरण असणार नाही. मात्र 9 तारखेपासून पुन्हा एकदा पावसास अनुकूल स्थिती महाराष्ट्रात तयार होईल. विरळ पावसाचा प्रभाव देखील निर्माण होण्याची शक्यता राहील. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.